नमस्कार श्रोते हो, आज आपण या व्हिडिओमध्ये मकर राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस चे राशीफळ तेही लाल किताबाच्या गूढज्ञानानुसार जाणून घेणार आहोत. दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी कसे असेल याचा अंदाजपत्रक आपण पाहणार आहोत. व्यापाऱ्यांना नफा तोटा तसेच विवाहितांच्या आयुष्यात किती प्रेम असेल, वर्षभर तुमचे आरोग्य कसे राहील, कोणती खबरदारी घेणे आवश्यक आहे, करिअर आणि शैक्षणिक क्षेत्रात यश तुमच्या जवळ असेल की दूर, दोन हजार चोवीस मध्ये तुमच्या आर्थिक परिस्थितीचा अंदाज काय असेल, कोणता रंग तुमच्यासाठी भाग्यवान असेल, तसेच कोणत्या रंगांपासून दूर राहावे, दोन हजार चोवीस मध्ये मकर राशीच्या लोकांसाठी कोणता अंक भाग्यवान असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमची राशी मकर असेल तर दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला बृहस्पती आणि शनीमुळे यश मिळू शकते. तिसऱ्या घरात राहू तुमचे भविष्य खराब करू शकतो. संपूर्ण वर्ष चांगले जावे यासाठी तीन गोष्टी आहेत ज्या तुम्ही अजिबात करू नये. या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बरीच माहिती देणार आहोत जी तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. करिअर आणि नोकऱ्या. एक. तुमच्या राशीचा स्वामी शनी दुसऱ्या भावात असेल आणि अकराव्या भावातही दिसेल. गुरु चौथ्या भावात असल्यामुळे दहाव्या भावात दिसेल. याचा अर्थ तुम्हाला करिअर आणि नोकरीमध्ये चांगले परिणाम दिसतील. दोन. तुमचा आत्मविश्वास वाढेल, पदोन्नतीचीही संधी मिळेल. तृतीय भावात राहूच्या उपस्थितीमुळे तुमच्यात धैर्य असेल आणि कोणतेही काम करण्यास सक्षम असाल. हे वर्ष तुम्हाला तुमच्या नोकरीत प्रस्थापित करेल. फक्त अहंकारापासून दूर राहा. परीक्षा, स्पर्धा आणि शिक्षण. एक. बुध आणि शुक्र तुमच्या पाचव्या भावात राहतील, ज्यामुळे तुम्ही अभ्यासावर लक्ष केंद्रित कराल. तुमची क्षमता वाढेल आणि तुम्ही तुमचा अभ्यास एका नवीन आयामावर नेऊ शकाल. जर तुम्ही स्पर्धा परीक्षांना बसत असाल तर तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील, कारण राहूमुळे तुम्हाला आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. दोन हजार चोवीस हे वर्ष स्वामींच्या आशीर्वादाने नक्कीच आनंदात जाईल. दोन. तुमची एकाग्रता कमी होऊ शकते, पण धीर सोडू नका आणि मेहनत करत राहा. बृहस्पतीवर उपाय केल्यास चांगला काळ येईल. व्यवसाय आणि नोकऱ्या. एक. तिसऱ्या घरात राहू व्यवसायात आव्हाने निर्माण करू शकतो. जोखमीपासून दूर राहा, परंतु शनी आणि गुरुची स्थिती तुम्हाला साथ देईल. तुमचा व्यवसाय पुन्हा रुळावर आणण्यात तुम्ही यशस्वी व्हाल आणि चांगला नफाही मिळवाल.
दोन. निष्काळजीपणापासून दूर राहून व्यवसाय वाढविण्याचा विचार केला तर बरे होईल. मंगळाचे उपाय केल्यास व्यवसायात गती येईल. कुटुंब आणि नातेसंबंध. एक. दुसऱ्या घरात शनी आणि चौथ्या घरात गुरु असल्यामुळे कौटुंबिक सौहार्द वाढेल. भावंडांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. बोलण्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा नात्यात वाद होऊ शकतात. दोन. बुध आणि शुक्र अकराव्या भावात असल्यामुळे आणि पाचव्या भावात असल्यामुळे तुम्ही प्रणयाच्या बाबतीत आनंदी राहाल. एकमेकांवर विश्वास राहील. जेव्हा गुरु पाचव्या भावात प्रवेश करतो तेव्हा प्रेम विवाह होण्याची शक्यता असते. तीन. जर तुम्हाला मूल असेल तर तुम्हाला त्याच्याकडून आनंदाची बातमी मिळेल. जर तुम्हाला मूलबाळ नसेल तर तुम्हाला मूल झाल्याची चांगली बातमी मिळेल. तुमच्या जोडीदाराशी तुमचे नाते अधिक घट्ट होईल. कौटुंबिक नात्यात बाहेरच्या व्यक्तीला ढवळाढवळ करू देऊ नका. मकर राशीचे आरोग्य. एक. तिसऱ्या घरात राहूची उपस्थिती आरोग्य बिघडवेल, परंतु दुसऱ्या घरात शनीची उपस्थिती त्याचे संरक्षण करेल. म्हणजेच शनी आणि मंगळाचे उपाय केल्याने तुम्हाला चांगले आरोग्य मिळू शकते. दोन. तथापि आमचा सल्ला आहे की जर तुम्हाला कोणत्याही आजाराची काळजी वाटत असेल तर स्वतःला कधीही एकटे सोडू नका, फक्त कुटुंब किंवा मित्रांसोबत राहा. मानसिक तणावाला तुमच्यावर हावी होऊ देऊ नका. रक्ताशी संबंधित समस्या असू शकतात. आर्थिक स्थिती. एक. वर्षाच्या सुरुवातीला सूर्य आणि मंगळ तुमच्या बाराव्या भावात राहून तुमच्या खर्चात वाढ करतील. त्यामुळे आतापासूनच सतर्क राहून बचत करण्यावर भर द्या. वर्षाच्या मध्यात म्हणजे एक मे रोजी जेव्हा गुरु पाचव्या भावात प्रवेश करेल तेथून ते तुमच्या नवव्या घराकडे, पहिले घराकडे आणि अकराव्या घरात पाहिल, त्यानंतर तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. दोन. पैसे बुडण्याची शक्यता असलेल्या ठिकाणी पैसे गुंतवू नका. कोणालाही कर्ज देऊ नका. तुमचे काही मित्र तुमच्या आर्थिक लाभाचे कारण बनू शकतात. मंगळाचे उपाय करावेत. मकर राशीतील लोकांसाठी लाल किताबाचे उपाय. एक. शनीचा प्रभाव टाळण्यासाठी दररोज श्री हनुमान चालिसा किंवा श्री रामायणजीचे पठण करणे. दोन. शनिवारी श्री हनुमानजींच्या मूर्तीला चोळा अर्पण करणे किंवा सिंदूर लावणे. तीन. श्री भैरवबाबांच्या बालस्वरूपाचे दर्शन घेऊन त्यांना दूध व इमरती अर्पण करणे. कोणासही वचन देऊ नका जे तुम्ही पूर्ण करू शकत नाही. आता भाग्यवान क्रमांक, तारखा आणि रंग यासारखी काही विशेष माहिती जाणून घेऊयात. एक. दोन हजार चोवीस मध्ये तुमचे भाग्यवान क्रमांक चार आणि आठ आहेत. चार, आठ, तेरा, सतरा, बावीस आणि सव्वीस या भाग्यवान तारखा आहेत. या दिवशी विशेष काम केल्यास लाभ मिळेल. दोन. तुमचा लकी कलर पिवळा आहे, पण सोनेरी, चमकदार आणि काळे रंग टाळावेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.